शेतकरी बंधूंनो, यंदा मान्सून लवकर आला, पाऊसही चांगला पडला, त्यामुळे साहजिकच आपली पेरणीसाठी लगबग सुरू झाली आहे. पण पेरणी करताना आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागणार आहे, कारण या गोष्टीवर आपला पूर्ण खरीप हंगाम अवलंबून आहे. आपण या गोष्टीत थोडीही चूक केली तर हंगाम हातचा जाण्याची वेळही आपल्यावर येऊ शकते. ती गोष्ट म्हणजे बियाणे निवड आणि प्रक्रिया. बियाणे निवड योग्य असेल आणि त्यावर योग्य रीतीनं पेरणीपूर्व प्रक्रिया केली तर आपण अर्धा हंगाम जिंकला म्हणून समजा. बियाणं निवडताना किंवा खरेदी करताना काय काळजी घेतली पाहिजे ते समजून घेऊयात. शेतकरी बंधूंनो, बियाणं नेहमी अधिकृत कृषी सेवा केंद्रातूनच खरेदी करा, कारण आपला पूर्ण हंगाम हा बियाण्याच्या गुणवत्तेवरच अवलंबून असतो. तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलंच आहे ना की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बियाण्यापासून आपल्याला फळं अजून रसाळ, गोमटी आणि टणक भरलेली आणि उच्च गुणवत्तेची हवी असेल तर बियाण्याचा जोम तेवढाच महत्त्वाचा असतो. साहजिकच तुमच्या मनात प्रश्न आला असेल की मग बियाण्याचा जोम आणि उगवण क्षमता कशावर अवलंबून असते बरं? तर बियाण्याचा आकार, प्रकार, हवामान, बियाण्याचं आवरण, त्यासोबतच बियाण्यामध्ये साठवलेले अन्नद्रव्य याच्यावर जोम हा अवलंबून असतो. बियाणं उगवण क्षमतेसाठी नायट्रोजन आणि फॉस्फरस हे आवश्यक पोषक घटक आहेत. हे घटक पिकाच्या विकासात, वाढीस सुरुवातीच्या टप्प्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. आता ती कशी? तर नायट्रोजन हे क्लोरोफिल संश्लेषण आणि एकूण वनस्पतींच्या वाढीसाठी महत्त्वाचं आहे. तर फॉस्फरस ऊर्जा हस्तांतरण, पेशी विभाजन आणि मुळांच्या विकासासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर सुरुवातीच्या टप्प्यात पिकाची सुरुवात जोमदार झाली की पुढे फायदा होतोच. आपण अनेकदा म्हणतो बियाण्याचा जोम चांगला आहे, म्हणजे बियाण्याचा जोम हा बियाण्याचं एकूण आरोग्य आणि ताकदीचा मोजमाप आहे, ज्यामध्ये बियाण्याची जलद आणि एकसमान अंकुर वाढण्याची आणि आव्हानात्मक परिस्थितीतही निरोगी रोप तयार करण्याची क्षमता समाविष्ट आहे. बियाण्याच्या गुणवत्तेचा हा एक महत्त्वाचा पैलू आहे, कारण ते ठरवतं की बियाणं शेतात किती